आणि राजकीय क्षेत्रामध्ये सणसवाडीच्या इतिहासात अग्रगण्य नाव घेणारं हे भुजबळ कुटुंब आहे आणि इथे या कुटुंबाच्या प्रेमासाठी सर्व आलेले आहेत. त्यांचे जे नातेवाईक आहेत तांबे, तेही अत्यंत शुद्ध आहेत. तांब हे धातू आहे आणि धातू हे कधी पण शुद्ध असतं. म्हणजे गोरखनाथाला मिळाले हे तांबे पाहुणे सुद्धा अतिशय धात धातूप्रमाणे शुद्ध आहेत याची आम्हाला तीळ मात्रही खात्री आहे. त्याचं कारण आहे, हडपसर परिसरात माझे बऱ्यापैकी शिष्यमंडळी आहेत. मी सहज फोन केला तर तांबे कुटुंबाविषयी अत्यंत प्रांजळ मत सर्वांचं मला ऐकायला मिळालं. म्हणजे अतिशय आदर्शयुक्त हा तांबे परिवार आणि भुजबळ परिवार. मी पांडुरंगाकडे एकच प्रार्थना करेल की शीतल आणि शुभमला जे जे हवंय ते ते मिळू दे आणि येणाऱ्या काळात भाग्यवान शब्द जर कोणी विचारला कसा असतो तर या दोघांकडे पाहून समाजाला कळू दे. धन्यो गृहस्थाश्रमः शुभम भवति कल्याणम.
अनिलरावजी भुजबळ.
भुजबळ आणि तांबे या शुभाच्या निमित्तानं आपण सर्वजण आमच्या कुटुंबावर प्रेम करण्यासाठी आणि वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला. सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि यानंतर लग्न सोहळा संपन्न झाल्यानंतर स्नेहभोजन घेऊन जावं अशी विनंती.
आणि यानंतर या ठिकाणी विनंती आहे अर्थात वधू पित्याकडून श्रीनिवास गुरुजींनी बोलावं आणि त्यानंतर विधीला सुरुवात होईल.
देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यत्राः स्थिररंगे तुष्टवां तस्तनुभिर्विषेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शुभं भवतु शुभमंगल सावधान. स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळो मुरुडो विनायकमढं चिंतामणिं थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामोरान्दन संस्थितो गणपति कुर्वन्तु योर्मङ्गलं. शुभं भवतु शुभमङ्गल सावधान. ॐ ऐगिरिनंदिनि नंदितमेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते गिरिवरविन्द शिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐ सुमनः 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 सुमनोहर कांतियुते श्रीतरजनी रजनी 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 करवक्त्रयुते सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि शैलसुते देवी रम्यकपर्दिनि शैलसुते. शुभं भवतु शुभमंगल सावधान.
देवराज्य सेव्यमान पावनाद्रिपङ्कजम् व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्करं भवद्विकारकम्बरं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्भुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शुभमङ्गल सावधान। वन्दे देवहुमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरां वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कगहनिनयनां वन्दे मुकुन्दाप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करां। शुभमङ्गल सावधान।
शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया चर्मण्वते वेदिका क्षिप्रा वेत्रवते महासुरनदे ख्याता गया गंडकी पूर्णा पूर जलये समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगल शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान प्रारंभी विनती करो गणपती विद्या दया सागरा अज्ञान त्वरुनि बुद्धिमति दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी हे राम गणनायका गजमुखा कुर्या सदा मंगलो शुभमंगल सावधान।
शुभमंगल सावधान। आता सावध सावधान समय साधा समीपैवसे वाग्वादान करापरार्ध घटिका संपूर्णालीयसे भावे सद्गुरंजपदाम्बुजधर चित्ते स्मरा आदरे धूपाक्षे खलु दैवता वधुवर कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
अनेक माता वधूवरा शुभमंगलो सावधान।
तांबे परिवाराच्या वतीने विनंती राहील, सुरुची भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी नम्र विनंती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिरूर पंचायत समितीचे माननीय माजी सभापती विक्रम, कृपया आपली गाडी योग्य ठिकाणी पार्क करा.
विनंती आहे, सुरुची भोजनाचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे, आस्वाद घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्वांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही अशी दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती आहे.
दरम्यान या ठिकाणी गंगा आरती होणार आहे. गंगा आरती.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए, जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए.
आणि राजकीय क्षेत्रामध्ये सणसवाडीच्या इतिहासात अग्रगण्य नाव घेणारं हे भुजबळ कुटुंब आहे आणि इथे या कुटुंबाच्या प्रेमासाठी सर्व आलेले आहेत. त्यांचे जे नातेवाईक आहेत तांबे, तेही अत्यंत शुद्ध आहेत. तांब हे धातू आहे आणि धातू हे कधी पण शुद्ध असतं. म्हणजे गोरखनाथाला मिळाले हे तांबे पाहुणे सुद्धा अतिशय धात धातूप्रमाणे शुद्ध आहेत याची आम्हाला तीळ मात्रही खात्री आहे. त्याचं कारण आहे, हडपसर परिसरात माझे बऱ्यापैकी शिष्यमंडळी आहेत. मी सहज फोन केला तर तांबे कुटुंबाविषयी अत्यंत प्रांजळ मत सर्वांचं मला ऐकायला मिळालं. म्हणजे अतिशय आदर्शयुक्त हा तांबे परिवार आणि भुजबळ परिवार. मी पांडुरंगाकडे एकच प्रार्थना करेल की शीतल आणि शुभमला जे जे हवंय ते ते मिळू दे आणि येणाऱ्या काळात भाग्यवान शब्द जर कोणी विचारला कसा असतो तर या दोघांकडे पाहून समाजाला कळू दे. धन्योग्रस्ताश्रम शुभम भवती कल्याणम.
अनिलरावजी भुजबळ.
भुजबळ आणि तांबे या शुभाच्या निमित्तानं आपण सर्वजण आमच्या कुटुंबावर प्रेम करण्यासाठी आणि वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिला. सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि यानंतर लग्न सोहळा संपन्न झाल्यानंतर स्नेहभोजन घेऊन जावं अशी विनंती.
आणि यानंतर या ठिकाणी विनंती आहे, अर्थात वधू पित्याकडून श्रीनिवास गुरुजींनी बोलावं आणि त्यानंतर विधीला सुरुवात होईल.
देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यत्राः स्थिररङ्गे तुष्टवां तस्तनुभिर्विषेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शुभं भवतु शुभमंगल सावधान. स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळो मुरुडो विनायकमढं चिंतामणिं थेवुरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामोरान्दन संस्थितो गणपति कुर्वन्तु योर्मङ्गलं. शुभं भवतु शुभमङ्गल सावधान. ओम ऐगिरिनंदिनि नंदितमेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते गिरिवरविन्द शिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठ कुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ऐ सुमनः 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 सुमनोहर कान्तियुते श्रीतरजणी रजणी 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 करवक्त्रयुते सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि शैलसुते देवी रम्यकपर्दिनि शैलसुते. शुभं भवतु शुभमंगल सावधान.
देवराज्य सेव्यमान पावनाद्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवद्धिकारकम्बरं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्भुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शुभमङ्गल सावधान. वन्दे देवहुमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरां वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कगहनिनयनां वन्दे मुकुन्दाप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरां शुभमंगल सावधान.
शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया चरमन्वते वेदिका क्षिप्रावे त्रवते महासुरनदे ख्याता गया गंडकी पूर्णापूर जलये समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगल शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान प्रारंभी विनती करो गणपती विद्या दया सागरा अज्ञान त्वरुनि बुद्धिमति दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी हे राम गणनायका गजमुखा कुर्या सदा मंगलो शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समय साधा समीपैवसे वाग्वादान करापरार्ध घटिका संपूर्णालीयसे भावे सद्गुरुञ्जपदाम्बुजधर चित्ते स्मरा आदरे धूपाक्षे खलु दैवता वधुवर कुर्या मंगलम शुभमंगल सावधान.
अनेक माता गुरुवरा शुभमंगलो सावधान.
तांबे परिवाराच्या वतीने विनंती राहील, सुरुची भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी नम्र विनंती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिरूर पंचायत समितीचे माननीय माजी सभापती विक्रम, कृपया आपली गाडी योग्य ठिकाणी पार्क करा.
विनंती आहे, सुरुची भोजनाचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे, आस्वाद घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्वांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही अशी दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती आहे.
दरम्यान या ठिकाणी गंगा आरती होणार आहे. गंगा आरती.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए, जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा करम ही है जो संग तेरे ही जाए.